पहिल्यांदा चित्रपट तयार करायचं म्हटल्यानंतर कुठलाही दिग्दर्शक सेफ खेळू पाहतो, पण माझ्यावर एक असा तरुण होतकरू दिग्दर्शक आहे ज्याने पहिल्यांदाच मुलांचं विश्व, आणि तुम्हाला माहिती किती कॉम्प्लिकेटेड असतं लहान मुलांचं विश्व, ते उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्यावर आहेत रोहन मापुस्कर आणि त्यांची फिल्म येते आहे एप्रिल मे एकोणीसशे नव्याण्णव. रोहनजी, काय म्हणजे कसं तुम्ही असं कठीण विषयाला हात घातला तो पहिला चित्रपटात?
अरे बापरे, thank you so much की तुम्ही आज इंटरव्ह्यू करताय सगळ्यात पहिलं, आणि तुमचे खूप आभार, कारण की आपण गेले कित्येक दिवस फक्त व्हॉट्सॲप व्हॉट्सॲप खेळत होतो आणि आज तुम्ही फायनली मला धरलं. <laughs> तर नाही, खूप आनंद होतोय, कारण की मला आवडतं मुलांवरती काम करणं. कारण की माझे आत्तापर्यंत जे काही सिनेमे तुम्ही पाहिलेत ॲज अ कास्टिंग डिरेक्टर, ते मॅक्सिमम सगळे लहान मुलांच्यावरतीच आधारित आहेत, ज्याचा मी फक्त ॲज अ कास्टिंग डिरेक्टर म्हणून पार्ट अनुभवला होता आणि मी प्ले केला होता. त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला जेव्हा एखाद्या लहान मुलाची भूमिका करणाऱ्या माणसाला सापडणं, it's a always big deal no. मी कास्टिंगचा रोल प्ले करत आलोय ना, तेव्हा लहान मुलं शोधण्याची एक जी आपण असं म्हणूया की ज्या लहान मुलं शोधण्याची एक गंमत आहे किंवा एक चॅलेंज आहे, ते खूप मुश्किल असतं. कारण की काय होतं, एखादा मुलगा साजेशा रोलसाठी सापडणं हे ऑलरेडी एक डिफिकल्ट टास्क आहे, आणि बरं प्रत्येक वेळेला तो मुलगा आपण रिपीट करू शकत नाही, त्यामुळे प्रत्येक वेळेला ते शोधणं पण माझ्याकडे डिफिकल्ट टास्क होता. पण त्यामुळे ना कास्टिंग डिरेक्टर काम करत असताना सतत मला असं वाटलं की आपण जर एखादा फिल्म एखादी फिल्म आपण केली आणि जर ती लहान मुलांची बेस असेल तर उलट किती मजा येईल की त्यांच्यासोबत आपण ऑलरेडी इतकं काम केलं. काय होतं, ऑडिशन करताना आपण लहान मुलांना त्यांच्या पद्धतीत त्यांच्या जगामध्ये जाऊन समजवण्याचा प्रयत्न करतो. तर मला खूप आवडलं खरं तर पहिल्यांदा लहान मुलांवरती काम करताना. तसं बघायला गेलं ती इतकी लहान पण नाही आहेत खरं तर, कारण तशी ही तेरा चौदा वर्षाची मुलं आहेत आणि तेरा चौदा वर्षाची असल्या कारणाने कसं आहे की प्रत्येक वेळेला फोकस आलं बाकी काय नाही, हां ठीक आहे. सो प्रत्येक वेळेला काय होतं की जेव्हा आपण असं लहान मुलांवरती काम करतो कास्टिंग डिरेक्टर म्हणून, तर तीच गंमत मला स्क्रीनवरती अनुभवायला मिळाली ॲज अ डिरेक्टर, त्याची मला गंमत जास्त वाटली.
ओके, बरं, मग आता तुम्ही कास्टिंग आहात डिरेक्टर, तर तुम्हाला लहान मुलांचं आता तुमचे जे स्टारकास्ट आहे त्यांची निवड कशी काय केली?
मी काही सिनेमे करत होतो ह्याच्या आधी, त्याच्यामध्ये बऱ्याचशा सिनेमांमध्ये मी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे लहान मुलांचं कास्टिंग सतत करत आलो आहे. तर ती करत असल्या आल्या असल्या कारणाने प्रत्येक वेळेला मला लहान मुलांसाठी जे ऑडिशन्स केले होते त्यातनं एक मुलगा, आपल्याला असं वाटतं ना की आपण एखाद्या शेतामध्ये जातो आणि शेतात गेल्यावरती आपल्याला खूप सारे कलिंगड दिसतात, बरोबर आहे, त्यातलं पिकलेलं कलिंगड कुठलं हे आपल्याला ओळखण्याची जी सवय असते एखाद्या शेतकऱ्याला किंवा एका फार्मरला, तर ती गोष्ट मला जेव्हा मी ऑडिशन करतो तेव्हा मला सतत असते की आपलं लक्ष असतं कुठला ह्यातला आंबा पिकलाय किंवा फणस पिकलाय किंवा नारळ पिक नारळ तयार झालाय. तर तसं ह्या चार मुलांची निवड झाली. आतापर्यंत करत आलेल्या प्रत्येक सिनेमामध्ये प्रत्येक वेळेला ह्यांचं ऑडिशन जेव्हा करत आलो होतो तर आर्यन मेंगजी जे कृष्णाचा रोल प्ले करतात मला ते तिथून सापडले, श्रेयस थोरात हे मला रोहित शेट्टीने एक फिल्म प्रोड्यूस केली होती, रोहित सरांनी. त्या फिल्मच्या ऑडिशनच्या वेळेला मला श्रेयस थोरात सापडले होते. साजिरी जोशी, हबड्डी नावाचा एक चित्रपट करत होतो सारेगमासाठी, नचिकेत समर्थ त्याचे डिरेक्टर होते. त्या ऑडिशनच्या दरम्यान मला साजिरी सापडली होती. सो ही फळी मी तिकडनं उभारली होती.
बरं, अं, मुलं तशी लहान असतात तर काही विशेष एफर्ट्स घ्यावे लागतात का ग्रोनअपवर मेहनत करताना आणि मुलांवर?
हो, ऑफकोर्स घ्यायला लागतात, कारण की दोन गोष्टी असतात. काय होतं ना, तुम्हाला त्यांच्या ॲज आता तुम्ही जर विषय बघितला एप्रिल मे नव्याण्णव आणि आता जी मुलं ज्या फिल्ममध्ये काम करते सगळी दोन हजार नंतरची आहेत, आपण त्याला जेनझी म्हणूया. तर त्यांना त्या काळात घेऊन जाण्यासाठी डेफिनेटली मला मदत करा मेहनत घ्यावी लागली. कारण का ना, माझं जग नव्याण्णवलातलं काय होतं किंवा माझ्या आजूबाजूच्या मित्रांचं काय होतं, तर त्यांना सतत माझ्यासोबत ठेवणं, मित्रांशी कॉन्टॅक्ट करून देणं, त्यांची भाषा समजून देणं, नव्याण्णवची त्यांना आठवणी सांगणं, ह्याच्यामधून मी त्यांना नव्याण्णवच्या काळात घेऊन गेलो. दोन हजार चोवीस पासून, म्हणजे दोन हजार चोवीसला आम्ही शूट केलं होतं म्हणून दोन हजार चोवीस म्हणतोय, पंचवीसला आपली फिल्म रिलीज होते. चोवीस पासून नाईन्टीजमध्ये त्याला असं ट्रान्सफॉर्म केलं मी की तुम्ही या, तुम्ही हे जग बघा, अनुभवा, त्याला तुम्हाला त्याची मजा घ्यायला. मग त्यांचे खूप सारे वर्कशॉप्स केले आणि ते वर्कशॉप केल्यानंतर त्यांना ते जग कळालं की अरे इतकं सुंदर जग होतं मोबाईलच्या आधीचं, जिथे मोबाईल नव्हते, जिथे सोशल मीडिया काही नव्हतं, बाहेर हिंडणं, फिरणं, उड्या मारणं पाण्यामध्ये, किंवा दिवसेंदिवस उन्हात रानात फिरत राहायचं, जेव्हा काही आपल्याला कसलीच काळजी नसायची. तुम्हाला माहितीच असेल की कुठल्याही वेळेला काळजी नसायची. आपण एकदा घरातनं बाहेर गेलो की रात्री कधी येऊ त्याचा पत्ता नसायचा. तर त्यांना त्या जगात मला घेऊन जायला लागलं, त्यामुळे ते सोपं झालं. एक गोष्ट खूप चांगली आहे चौघांची, ते स्वतः ॲक्टर खूप चांगले आहेत आणि ते ॲक्टर चांगले असल्या कारणाने ना मला वर्कशॉप घेताना त्यांना माझं बोलणं किंवा माझे जे वर्कशॉप कंडक्ट करणारे जे होते केतकी सराफ, त्यांना त्यांच्यासोबत काम करणं सोपं झालं. कारण की एखाद्या माणसासोबत आपण जे मेहनत करतो, मदत मेहनत घेतो, तेव्हा त्या मेहनत घेणाऱ्या माणसाची कॅपॅसिटी पण पाहिजे की तेवढीच मेहनत घेण्याची. त्यामुळे मी त्यांना प्रत्येक वेळेला सांगायचो, आजचा दिवस काय तुमचा, आजचा तुमचा वर्कशॉप झाला, आज घरी जायचं, आज दिवसभर काय केलं ते लिहून आणायचं, एकही शब्द चुकला नाही पाहिजे, कारण की माझ्याकडे सगळं रेकॉर्ड केलेलं आहे. आणि दुसरं असायचं की तू आज घरी जाऊन ह्या कॅरेक्टरवरती काय विचार केलास, किंवा ॲज अ आर्यन मेंगजी तुला कृष्णामध्ये जर यायचं तर आर्यनच्या काय गोष्टी होत्या ज्या आर्यनला आवडत नाहीत, खायला काय आवडतं, प्यायला काय आवडतं, आई किती आवडते, बाबा किती आवडतात, मित्र किती आवडतात, मित्राच्या बाबतीत तू किती पॉझिटिव्ह आहेस, ह्या सगळ्या गोष्टींचं एक वलय केलं आणि मग त्यांना ह्या सिनेमामध्ये असं घट्ट बसवलं.
अं, बरं, चित्रपट एक आठवडा पुढे जाण्यामागचं कारण काय?
दोन गोष्टी होत्या. सगळ्यात पहिलं अगदी खरं कारण कारण सांगायचं तर जी देशामध्ये त्या काळात परिस्थिती होती तर त्यामुळे थोडंसं आम्हाला असं झालं की आता हे कुठल्या दिशेला चाललंय सगळं, आणि देश पहिला, सगळ्यात पहिलं.
हं, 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 हं.
सिनेमा हा शंभर टक्के नंतर असतो, एंटरटेनमेंट डेफिनेटली गरजेचं आहे, पण ते देशानंतर, पहिले देश. त्यामुळे पहिलं कारण ते होतं. दुसरं कारण असं होतं की खूप सुंदर सिनेमे ऑलरेडी दोन रिलीज झाले होते, आता थांबायचं नाही आणि गुलकंद आणि रेड.
गुलकंद.
तर काय होतं बऱ्याचशा वेळेला आपण, आणि मला असं वाटतं प्रत्येक मार्केट जे प्रोड्युसर असतील किंवा डिस्ट्रीब्युटर असतील, आमच्या दोन्ही प्रोड्युसर आणि डिस्ट्रीब्युटर तो विचार केला, ही चांगली गोष्ट आहे की एखादे पिक्चर रनिंगमध्ये असतील तर त्यांचा बिझनेस होऊन देणं that's very important. काय होतं, आपण त्यांच्यामध्ये येणार, मग ते डिवाइड होणार, आपला सिनेमा चांगला की त्यांचा सिनेमा चांगला पेक्षा डिवाइड होणारे सिनेमेच आपल्याला नको.
हम्म, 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 हम्म.
त्यांचे चालत आलेले सिनेमे चांगले चालले, आपण एक आठवड्यानंतर येऊ, त्यांचा बिझनेस होते. That is only कारण, बाकी काही असं स्पेशल कारण नव्हतं.
या दिग्दर्शकाचं वय तरुण आहे, पण तुम्ही बघा त्याने मगाशी कलिंगडाचं उदाहरण दिलं आणि आता त्याची मॅच्युरिटी बघा, सगळ्यांनी एकसाथ सगळ्यांनी मिल बाटके खाव हा जो विचार आहे ना फार कमी लोकांमध्ये असतो. बरं, मी प्रश्नाकडे परत परत वळते. नॉर्मली पहिल्यांदाच डिरेक्टर आहे ना रिस्की विषय घेत नाही, पण तुम्ही लहान मुलांचा विषय निवडलात तर कसं, किती कम्फर्टेबल का किती उलझन होती मनामध्ये, डोक्यात?
उलझन नाही मॅडम, एक खूप जास्त कुतूहल होतं या सगळ्या गोष्टींचं. कारण काय होतं की ज्या वयातनं मी गेलो आणि मला ना ते वय मांडायचं होतं. काय होतं, आपल्याकडे बऱ्याचशा वेळेला लहान मुलांवरती आतापर्यंत आलेले जे सिनेमे आहेत, लहान मुलांचं वय कसं आलं, ते पौगंडावस्थेत कसे आले किंवा त्यांना सेक्शुअली ते अपील कसे झाले, ह्या सगळीकडे दृष्टिकोन होता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला असं वाटत होतं की ते जग मला त्याच्या आधीच ठेवायचं होतं. काय आहे की आता ते प्रत्येक ठिकाणच्या गोष्टी सांगू शकतो आपण की माझं आयुष्य गावात गेले, तेव्हा मला गावामध्ये एखादी गोष्ट समजायला मला माझ्यासाठी एक वेळ गेला. आत्ताच्या लोकांना मे बी लवकर कळतं किंवा थोडं आमच्या नंतरच्या मुलांना मे बी थोडं लवकर कळा कळालं असेल. पण मला असं वाटलं की आपण जग ह्यांचं इतकं सुंदर आहे, ते आपण आधीच जर मांडलं तर किती बरं होईल की काही सेक्शुअलिटी नाही, कुठल्याच काही गोष्टींमध्ये आपल्याला अति दाखवण्याची गरज नाही आहे. तीन मुलं, त्यांची तीन मैत्री, त्यात मैत्रींमध्ये असणाऱ्या त्यांच्या गोष्टी, गमती, मजा, ह्याच्यामध्ये मांडण्याची मजा आहे. तुम्ही आता दिलचात्याचं उदाहरण दिलं तर दिलचात्यामध्ये एक अँगल होता जिकडे तुम्हाला प्रेमाचा अँगल होता, पण त्यांची मैत्री कोर होती. तर ती जी मैत्री कोर होती ना, मला ते कुठेतरी सतत दिसत होतं की प्रत्येक वेळेला अफेअर, प्रेम किंवा ह्या सगळ्या गोष्टीकडे जायची गरज नाही आहे.
हम्म, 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 हम्म.
डिफिकल्ट होता, कारण की काय होतं की आपण लहान वयातनं गेलोय, लहान वयातनं जात असताना आपल्या काही आठवणी राहिलेल्या असतात.
हम्म.
मग त्या आठवणी आपण easily as a film maker आपण घरात तर नाही सांगू शकत, तर मग या आपल्या आठवणी किंवा आपण आयुष्य जे जगलोय ते लोकांपुढे कसं मांडायचं, कसं मांडू शकतो, हेच एक साधन आहे जिथून आपण आपलं लहानपण मांडू शकतो.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
तर म्हणून मी म्हटलं की चला ह्या डिफिकल्ट विषयापासून सुरुवात करूया. आणि तुम्हाला माहिती असेल जितकं सिम्पल असतं तेवढं डिफिकल्ट असतं, त्यामुळे ते जितकं कठीण असतं ना ते करायला मला नेहमीच मजा येते.
कठीण असतं अगदी. तर रोहन, म्हणजे तुम्ही जाहिरातीसाठी पण कास्टिंग करता, फिल्मसाठी पण करता, तो दोन्ही माध्यमातलं कास्टिंग करताना काय तुमचे नियम वगैरे असतात?
बरोबर. दोन गोष्टी असतात. काय होतं की बऱ्याचशा वेळेला सिनेमाचं कास्टिंग करत असताना आपल्याकडे मुभा असते, आपल्याकडे दिवस असतात, पण तेच ॲडचं कास्टिंग करत असताना आपल्याकडे एक कमीत कमी सात ते आठ दिवस असतात आणि तीन दिवस आपली पीपीएम लागलेली असते, पोस्ट प्रोडक्शन मीटिंग.
हम्म. हम्म, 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 हम्म.
पण ती एक दडपण असतं की दोन दिवसामध्ये एखाद्या कास्ट करणं आणि एक आठ दिवसामध्ये एखादी व्यक्ती कास्ट करणं. तर मला मजा जास्त करून फिल्म मेकिंगच्या कास्टिंगला येते.
पण दोघांमध्ये काय फरक आहे? कसं निवडता तुम्ही तुमचा सब्जेक्ट? सब्जेक्ट म्हणजे ॲक्टर वगैरे.
नाही, मी बऱ्याचशा वेळेला काय करतो, माझ्याकडे जे डेटा आहेत ना त्या डेटामध्ये एक तर मी खूप से डेटा सेव्ह करून ठेवतो आणि तो डेटा दर ॲडला किंवा दर पिक्चरला किंवा दर वेबसिरीजला मी ते बघतो आणि त्याच्यातनं चेहरे बघतो आणि ते चेहरे बघत असताना आत्ता ते कसे दिसतात, आत्ता ते त्या काळातले दिसतात का, किंवा त्याच्यावरती तेवढी मेहनत घ्यायची का, मग त्याच्यातून मी ट्राय करत असतो की पहिला माझ्या डेटातून नाही मिळालं तर मग माझी दुसरी स्टेप असते की मी पहिले फोटोज मागवतो, त्यातनं कोणी आवडलं तर मग पहिले ते शॉर्टलिस्ट करून मग त्यांचे ऑडिशन सगळ्यांचे घेतो आणि मग त्यातून पाचपैकी तीन, तीनपैकी दोन, दोनपैकी एक असं सिलेक्ट करतो.
हम्म. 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 असं ओके. तर भाऊ तुमचे खूप मोठे दिग्दर्शक आहेत, तर त्यांनी ह्या पहिल्याच चित्रपटामध्ये तुम्हाला कितपत मदत केली, कशी केली?
एक तर सगळ्यात पहिले ॲज अ प्रोड्युसर म्हणून ते भावाच्या मागे अगदी खांब्यासारखे उभे राहिले, ज्याला आपण म्हणू पायथा.
ओके ओके. हां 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 हां.
म्हणजे घर नंतर उभारतं, म्हणजे समजा मी घर असेल पण त्याचा पायथा माझे भाऊ आहेत, तर त्यांनी तो पायथा उभारला ॲज अ प्रोड्युसर म्हणून आणि ते पुढे आले.
ओके. हं.
कारण की काय होतं की newcomer, new director, new actor, new star cast ह्याच्यासोबत एखादा सिनेमा पुढे घेऊन येणं हे स्वतःमध्ये एक चॅलेंजिंग गोष्ट आहे.
हं. हं. हं.
तर ती गोष्ट चॅलेंज त्यांनी एक्सेप्ट कधी केली, जेव्हा एखादा प्रोड्युसर ही गोष्ट एक्सेप्ट करतो तर एक वेगळी ऊर्जा मिळते आणि आपण एक वेगळी भरारी घेण्याचा प्रयत्न करतो. तर त्यामुळे ते सतत भक्कमरित्या बाहेर मागे उभे राहिले होते as a producer. As a writer जेव्हा मी एखादी गोष्ट त्यांच्याकडे लिहून घेऊन जातो तेव्हा मला प्रत्येक वेळेला ते गाईड करत आले. मग त्यांनी मला आता ही जेव्हा गोष्ट लिहिली होती मी एक वन लाईन लिहिली होती, मग त्याचं टू पेज केलं, मग थ्री पेज केलं, मग फोर पेज केलं, ह्या सगळ्या आयडिया त्यांनीच दिल्या होत्या की ह्याच्यातनं तू डेव्हलप करत जा. मला ही फिल्म लिहायला चार वर्षे गेलेत, फोर इयर्स मी ही स्क्रिप्ट लिहितोय.
ओ बापरे. बापरे. ओके.
तर त्याच्यातनं प्रत्येक वेळेला ॲज डिरेक्टर ते उभे राहिलेले आहेत. म्हणजे शूटिंगच्या दरम्यान तोही म्हणजे मोठे भाऊ जे आहेत ते पण शूट करत होते त्यांचा सिनेमा एक नंबर नावाचा, आणि मी माझं शूट करत होतो. पण दरवेळेला रात्री आमचं दिवसभर त्याचं काही शूट झालं कारण त्याचं कास्टिंग मी केलं होतं.
हां.
सो कास्टिंग सगळं ओके आहे ना, मग तो मला इकडे विचारतात इथं सगळं ओके चाललंय ना, सो इथं इथं देवाणघेवाण आणि ही जी व्हॅल्यू आहे ना, एक ॲज अ ब्रदर आपण एकमेकांची व्हॅल्यू करतो ना, तीच व्हॅल्यू तुम्हाला आपल्या सिनेमामध्ये बघायला मिळेल.
एक्सचेंज. हं.
आईचं नातं मुलाशी, वडिलांचं नातं मुलाशी, आजीचं नातं नातवाशी, नातवाचं नातं आजीशी, आईचं नातं आपल्या मुलीशी, भावाचं नातं बहिणीशी, ह्या सगळ्या व्हॅल्यूंच्या गोष्टींवरती आपली फिल्म आधारित आहे.
दुनिया बदलली आहे आणि व्हॅल्यूज, नाती वगैरे तर सगळी कुठे आता हरवून गेलेत, पण रोहन ती परत आणतो आणि ती फार चांगली गोष्ट आहे. बरं रोहन, तुम्ही आतापर्यंत अनेक नावाजलेल्या मराठी आणि हिंदी लोकांबरोबर काम केलं, तर काय काय शिकलात म्हणजे प्रत्येकाकडून, किंवा एखादी तुमच्या पुढे तुम्हाला आयुष्यात घेऊन जाणाऱ्या काही गोष्टी शिकलात का त्यांच्याकडून?
मी सगळ्यात पहिलं शिकलो, मला जे आवडतं, मला आपल्या इंडस्ट्रीकडनं काय आवडतं, जे मला सतत प्रोवोक करतं पुढे जाण्यासाठी, ते मी सांगतो पहिलं. मला नेहमी आवडतं की आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये ना प्रत्येक माणूस दर दिवसाला नवीन भेटतो, त्या दर माणसाची, दर व्यक्तीची एक नवीन गोष्ट आपल्याला कळते किंवा माझी गोष्ट त्याला मी सांगू शकतो.
हं.
त्यामुळे एकमेकांची तिथं पण एक देवाणघेवाण आहे की माझा प्रवास त्याला कळतो, त्याचा प्रवास मला कळतो आणि त्याच्यातनं मला काहीतरी शिकायला मिळतं. बरं, ह्याच्यातून आपण शिकत असताना आपल्याला त्यातल्या काही गोष्टींचा संदर्भ मिळून आपल्याकडे गोष्ट जी तयार होत असते त्यातले कॅरेक्टर्स पण बनायला लागतात. तसंच मी काही गोष्टी माझे जे गुरु आहेत Vinod Chopra sir, Vidhu Chopra sir, Rajkumar Hirani sir किंवा Tanuja Chandra madam, Rajesh sir, Rajesh Mapuskar sir किंवा इतर माझे काही डिरेक्टर परेश मोकाशी असतील, आदित्य सरपोतदार असतील, निखिल निखिल महाजन असतील, जे काही दिग्गज डिरेक्टर आपल्याकडे आहेत त्यांच्याकडनं प्रत्येकाकडनं काही ना काहीतरी शिकतच हा प्रवास झाला आहे.
माझे
कारण की विनोद सरांना आवडतं खूप टाईट स्क्रीन प्ले ठेवावा आणि आपण एखादी गोष्ट लार्जर लाईफ पण स्टोरी टेलिंगमध्ये आपण बेस्ट असावं. राजेश सरांकडनं ह्या सगळ्या म्हणजे स्टोरी टेलिंग पण इम्पॉर्टंट आहे, म्युझिक पण इम्पॉर्टंट आहे, दिसणं पण इम्पॉर्टंट आहे. राजेश सरांकडनं प्रिसाईज एडिटमध्ये आपण स्क्रीन प्ले पण कसं कसा लिहिला पाहिजे किंवा प्रिसाईज लिहिल्यानंतर तो शार्पली कट कसा करायला पाहिजे किंवा आपले कॅरेक्टर्सना आपण जी मुभा देतो ती मुभा दिल्यानंतर त्यांना सेटवरती कसं हँडल करायला करता आलं पाहिजे as an actor, as a characters. Tanuja Chandra मॅडमकडनं मी शिकलो ॲक्टरना डिरेक्ट करणं, की ॲक्टरना आपण कसं डिरेक्ट केलं पाहिजे. सो प्रत्येकाकडनं काही ना काहीतरी काही ना काहीतरी छोटं छोटं घेत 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 मी हा आज दिग्दर्शक म्हणून तुमच्या पुढे बसलोय.
रोहन, तू वयापेक्षा खूप मला मॅच्युअर वाटतो आणि एकदम उलझा हुआ, एकदम सुलझा हुआ माणूस, उलझा नाहीच आहे, एकदम सुलझा हुआ आहे.
अरे बापरे,
बरं, मला जाणून घ्यायला आवडेल तुझं बालपण कसं होतं?
एकदम आनंदी. मी माझ्या घरामध्ये मी खरं सांगतो सगळ्यात लहान मुलगा मी असेल. माझ्यापेक्षा लहान बहिणी आहेत पण मुलांमध्ये मी लहान आहे. आमचं घर कुटुंब जे आहे राजेश सर मी आमचं जवळजवळ एक सत्तर ऐंशी लोकांचं जॉईंट कुटुंब आहे.
ओके.
त्यामुळे घरामध्ये सगळ्यात लहान असल्या कारणाने जितका माझ्यावरती सगळ्यांनी प्रेम केलं तितकेच मी फटकेही खाल्लेत आणि मला वाटतं ते फटके खाल्ले ते बरं झाले, त्यामुळे ते फटके खात खात मी इथपर्यंत आलो. त्यामुळे येस, मस्त मजेदार आनंदी गेलेलं आहे माझं. आणि माझ्या सुट्ट्या ना प्रत्येक वेळेला कुठल्या ना कुठल्या तरी गावातच गेलेत, कोकणातल्या असतील, घाटावरती असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मुंबईत असेल. त्यामुळे सुट्ट्यांचं वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या माझ्या आठवणी
ओके. काही एकदम दिलखेज मनाच्या जवळ राहिलेली आठवण काही?
खूप साऱ्या आहेत. त्यातली एक आठवण सांगायची झाली तर मला असं वाटतं की लहानपणी ना तेव्हा पैसे द्यायचे नाहीत. म्हणजे सुट्ट्यांमध्ये बाबा इकडनं मामाकडे गेलो तर मामाकडे जाताना शंभर रुपये ठेव, खर्च कुठं करशील ते लिहून ठेव, ह्या सगळ्या गोष्टी असायच्या. त्यामुळे त्यातले पन्नास पैसे जेव्हा खर्च करायचं ना तर तेव्हा भीती वाटायची. मग आता आपले खर्च करण्यापेक्षा मामा मामाला जाऊन सांगायचो, मामा जरा पन्नास पैसे दे ना, मला जरा सायकल भाड्याने घ्यायचे. तर ती सायकल पन्नास पैशांनी भाड्याने घ्यायची आणि अख्ख्या कोल्हापूरमध्ये गल्लोन गल्ली फिरत राहायचं. ही एक मस्त मजेदार आठवण आहे माझ्यासाठी. आणि तीच गोष्ट कुठेतरी परत प्रोवोक होते की यार ह्याच आठवणी आपण आपल्या मांडायला पाहिजेत. सो एप्रिल मेचा प्रवास ह्या अशा सगळ्यांच्या आठवणींमधूनच घडत चाललाय.
बरं रोहन, म्हणजे तुझं बालपण असं आउटडोअर गेलं. तुझ्या चित्रपटातली जी मुलं आहेत ती पण आता आउटडोअरच मजा मानणार, म्हणजे सुट्टी कर सुट्टी सेलिब्रेट करणार आहेत. पण आजकालची मुलं डिजिटली सुट्ट्या सेलिब्रेट करतात. ते गेम पण क्रिकेट असेल तो डिजिटली खेळतात आणि कॅरम फलाना जे काय गेम असेल ते सगळे डिजिटली खेळतात. अशा मुलांच्या पालकांना काय संदेश सांगशील?
त्यांना सगळ्यात पहिले सांगितलं मी एप्रिल मे नाईन्टी नाईन बघा, कारण तेवढंच की आपण सिनेमा बनवलाय म्हणून नव्हेच, हा सिनेमा मगाशी मी जसं म्हटलं व्हॅल्यूंवरती बोलतो, तसाच हा सिनेमा आहे ना खूप जास्त नात्यांवरती पण बोलतो. आई वडिलांचं नातं, आता एक्झाम्पल देतो तुम्हाला.
माझ्या त्या एका माझ्या एका लाईनमध्ये पण मी लिहून ठेवलंय कुठेतरी की हा पिक्चर कोणासाठी माहिती आहे का, अरे आता तरी बाहेर फिरायला जा बाबा सुट्ट्यांमध्ये, असा कंटाळा आलेल्या त्या आईच्या सांगण्यावरती पण हा सिनेमा आहे.
ओके.
त्यामुळे मला असं वाटतं की ते जर आई वडिलांनी जर त्यांना सांगितलं घरात बसण्यापेक्षा पहिलं, म्हणजे असं म्हणत नाही सी मोबाईल पण पाहिजेच, हे जग पण आपण अनुभवलं पाहिजे, पण त्याला एक लिमिटेशन पाहिजे. तर त्या लिमिटेशननुसार जर आपण आपल्या मुलांना घडवत आलो तर मला असं वाटतं की आपण जगलेल्या सुट्ट्या, आपण घेतलेला आनंद मे बी त्यांच्या अंगात अंगणी उतरू शकतील. आणि असं वाटतं की ते जे डिजिटल जग आहे त्यांचं, डिजिटल गेम, क्रिकेट खेळणं, डिजिटलवरती कॅरम खेळणं, हे जर त्यांनी थोडेसे मैदानी खेळाकडे त्यांना घेऊन गेले की नाही आज तू इथं खेळायचं नाही, दोन तास मी यासोबत आहे, मोठा असला मुलगा मुलगा जरी असेल, दोन तास जा तिथे खेळ, मी तुझ्यासोबत खाली बसते, मला बघायचं तू काय खेळतोस, तर मला वाटतं थोडंसं बदलायला चान्सेस मिळतील आपल्याला.
हम्म. हम्म. हां. हां. ओके. पहिलाच विषय अतिशय सुंदर वेगळा आहे, त्याच्यानंतर काय?
खूप सारे सब्जेक्ट्स आहेत, म्हणजे मी माझ्या ह्या सिनेमाच्या आधी तीन चार पिक्चर ऑलरेडी सिनेमे लिहून ठेवलेले आहेत चित्रपट, आणि मला असं वाटतं त्यापैकी एक कुठला तरी चित्रपट मी सिलेक्ट करेन.
ओके. स्क्रीन ग्राफियाबरोबर बातचीत केल्याबद्दल धन्यवाद.
स्क्रीन ग्राफचे धन्यवाद. आणि मला खूप आनंद झाला की तुम्ही तुम्ही इतक्या आतुरतेने इंटरव्ह्यू घ्यायला थांबला होतात आणि मलाही त्याच्या त्या एक एनर्जी मिळाली मला पण त्या पूर्ण इंटरव्ह्यूसाठी. आणि इतके दिवस तुम्ही मला फॉलो करता आणि मलाही असं जर माझी पिक्चर रिलीजवरती आहे कसं मिळणार, स्टील आपण दोघांनी एक वेळ काढला, आपण इंटरव्ह्यू आज तुम्ही घेताय.
वेळ काढला.
मला तुमच्या प्रेक्षकांना सांगायला खूप आवडेल, मला माहिती नाही तुम्ही हा इंटरव्ह्यू कधी टाकणार आहात ऑनलाईन सोशल मीडियावरती, पण जेव्हाही हा जाईल प्लीज प्रत्येकाने, जर हा तेवीस तारखेच्या आधी जर आला इंटरव्ह्यू तर प्लीज बुक माय शोवरती जाऊन प्रत्येकाने इंटरेस्ट बुक माय शोच्या I am interested नाव April May ninety nine search करा, इंटरेस्टेडवरती क्लिक करा, त्यामुळे आम्हालाही तुमचा किती लोकांचा प्रतिसाद मिळतो ते कळेल. I M D B international movie database नावाचं एक ॲप आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही वॉचलिस्टमध्ये तुम्ही टाकलं तर तुमच्या वॉचलिस्टमुळे आम्हालाही फायदा त्याचा होतो की आपला सिनेमा कुठेतरी बघण्याचे इच्छुक आहेत लोक. आणि जर हा पिक्चर तेवीस तारखेनंतर जर रिलीज झाला तर मला असं पर्सनली वाटतंय की प्रत्येकाने जाऊन सोशल मीडियावरती तुमच्या प्रतिक्रिया लिहा आणि तुम्हाला काय वाटलं, जे काय असेल, चांगलं असेल, तुम्हाला काही गोष्टी आवडल्या नसतील, काही पात्र आवडले नसतील, जर असं वाटलं तर तुम्ही प्लीज प्रत्येकाने जाऊन त्या प्रतिक्रिया लिहा. आणि तेवीस तारखेला तेवीस मेला दो तेवीस मे दोन हजार पंचवीसला येणारा आमचा चित्रपट म्हणजे माझा दिग्दर्शित आणि लिखित असलेला ती चित्रपट एप्रिल मे नव्याण्णव तुम्ही थिएटरमध्ये जाऊन प्लीज बघा. आणि मी एवढंच सांगू शकेन, सिम्पल भाषेत सांगतो,
अगदी.
सॉरी मी एवढा वेळ घेतोय पण मला ते वाक्य हवंय, मैत्री कमवणं आणि मैत्री गमवणं ह्यातला मधला धागा म्हणजे एप्रिल मे नव्याण्णव आहे, त्यामुळे प्लीज बघा.
नक्कीच. Thank you so much.
Thank you so much, thank you so much.